नमस्कार, Guruchya गप्पा कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्या समवेत पत्रकार महेश पवार उपस्थित आहेत. खरं तर आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सातारा नूतन शासकीय विश्रामगृह याची त्यांनी भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
काय करतात माझे सगळी लोक कामं करतात. आपलं उशीर झाला तर सुद्धा खरं नाही. आता काय करायला? अहो मग पुन्हा करतील ना. काय करतात माझे सगळी लोक कामं करतात. आपलं उशीर झाला तर सुद्धा खरं नाही. आता काय करायला? अहो मग पुन्हा करतील ना.
नमस्कार महेश.
नमस्ते.
महेश, काय सांगशील, आज अजितदादा पवार या ठिकाणी आले होते आणि त्यांनी इथं येऊन नाराजी व्यक्त केलेली आहे.
नक्कीच जर सातारा बांधकाम विभागाचा जर कारभार बघितला तर पहिल्यापासून चर्चेत आहे आणि कुठंतरी या अधिकाऱ्यांना कुठंही अंकुश असल्याचं दिसत नाही.
हां,
खरं तर हे जे सातारा सर्किट हाऊस आहे हे अजित पवारांच्या स्वप्नातलं आहे. त्यांच्या मर्जीनं किंवा त्यांना वाटलं की साताऱ्यात एक चांगलं रेस्ट हाऊस व्हावं, त्यांच्या संकल्पनेतनं हे उभारलं गेलं, त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. खरं तर ही वास्तू उभी राहिल्यानंतर पहिल्याच पावसाळ्यात गळली आणि ही वास्तू गळल्यामुळं ही सातारचं सर्किट हाऊस राज्यात चर्चेत आलं. मात्र आज जर ही परिस्थिती बघितली तर दिसतंय डोळ्यानं की या ठिकाणी पहिलं रेस्ट हाऊस गळलं, पुन्हा शौचालयातील काही प्रश्न पुढं आले. आता हे अजितदादांनी स्वतः ह्या फरशांना तडे गेल्याचं बघितल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना झापल्याचं साताऱ्यात चर्चा सुरू आहे.
खरं
मात्र हे सगळं होत असताना हे अधिकारी इतके निर्डावलेले आहेत, त्यांना कुठल्याही मंत्र्यांनी सांगितलं किंवा काही सांगितलं तरी त्यांना कसलाही फरक पडत नाही. मग मला कुठंतरी असं वाटतं की हे नेते मंडळी आणि अधिकारी ह्यांचं काही साटलोट आहे का? कारण की अधिकाऱ्यांना कॅमेऱ्याच्या समोर नेते मंडळी झापताना दिसतात, सगळं होतं, मात्र कृतीत काही दिसत नाही.
बरोबर.
त्या अधिकाऱ्यांच्यामध्ये तसा बदल दिसून येत नाही.
सर, राज्यामध्ये शासकीय कंत्राटी कर्मचारी जे आहेत किंवा शासकीय कंत्राटदार जे आहेत की ज्यांची थकीत बिलं प्रलंबित असल्यामुळं राज्यभर त्यांची आंदोलनं सुरू होती, अजूनही तो विषय तडीस गेलेला नाही आहे. साताऱ्यात देखील आंदोलन झालं होतं. एका बाजूला त्या अनु अनुषंगानं ज्यावेळेस अजितदादांना छेडलं होतं पत्रकारांनी, त्यावेळेस त्यांनी संबंधित सांगलीचा जो आत्महत्याग्रस्त युवक होता तो सब ठेकेदार असल्याचं सांगितलं होतं, मात्र तरी देखील मुद्दा तिथंच आला होता. आज या अनुषंगानं या कर्मचाऱ्यांचा असेल किंवा संबंधित ठेकेदारांचा असेल ही कामं करण्यासाठी अडथळा होतोय असं तुला वाटतंय का? किंवा या अनुषंगाने तू एक पत्रकार म्हणून काय सांगशील?
नाही, खरं तर हा जो मुद्दा आहे ना, खरं तर क्या हे जे ठेकेदार आहेत हे ठेकेदार घेणारा वेगळाच असतो, काम करणारा तिसराच असतो. त्यामुळं ज्यानं हा ठेका घेतला आहे तो सेफ राहतो, अधिकारी सेफ राहतात, का तर त्यांचं काम झालेलं असतं. मात्र मरण आहे त्या सब ठेकेदाराचं. त्यामुळं कुठंतरी आत्ता तुम्ही जर परिस्थिती बघितली तर युवा वर्ग चांगला शिकलेला आहे, इंजिनियर झालेत, घडलेत, मात्र त्यांना कामं नसल्यामुळं जे नेते मंडळींच्या अवती भोवती असलेले जे टगे ठेकेदार आहेत तीच कामं घेतात, तीच ही कामं वाटतात. मग ह्या कामात नेमकं काय झालं आहे याची पण चौकशी होणं गरजेचं.
महेश, मला अजून एक तुला विचारायचं आहे की खरं तर हा जो मुद्दा ऐरणीवर आला, आज उपमुख्यमंत्री अजितदादा नेहमीच जिथं जिथं दौरा करतात तिथं त्यांची बारीक नजर असते. म्हणजे या आधीच्या पण घटना आहेत की अजितदादा स्वतः येतात आणि तिथं अधिकाऱ्यांना झापतात. खरं तर हे काम होणं हे ज्याचं दायित्व आहे, ज्या संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत की ज्यांच्या मार्गदर्शक तत्वाखाली शासकीय नियमावलीखाली कामं होणं गरजेचं असतं, त्याचं ऑडिट असतं, त्याचं निरीक्षण असतं. या गोष्टी होत असताना आपण ठेकेदाराला दोषी ठरवतो, मात्र ज्या अधिकाऱ्यांचं पाहणी होणं गरजेचं असतं त्यांच्या पाहणीशिवाय हे काम होतंच कसं? अशी साताऱ्यातली अनेक कामं आहेत, जिल्ह्यातली आहेत आणि राज्यातली आहेत. या अनुषंगानं काय सांगशील नेमकं अशी कामं होत असताना ज्याचं मूळ दायित्व आहे तिथं कुठंतरी चुकतंय असं तुला वाटतंय का?
नक्कीच मी गेल्या काही दिवसापासून सा साताऱ्यातील रस्त्यांचे प्रश्न उचलतोय. हे सगळं होत असताना जे संबंधित अधिकारी आहेत ते कुठंही या प्रश्नांवर काम करताना दिसत नाहीत किंवा त्यांना प्रश्न विचारले तर उत्तर द्यायला पुढे येत नाहीत आणि विचारलं तर वरिष्ठांची परवानगी घ्यावी लागते. हे सगळं होत असताना माझ्या अनेक ठिकाणी लक्षात आलं की उदाहरणार्थ वाठार ते कोरेगाव जो रस्त्याचं काम सुरू आहे, अतिशय ठेकेदाराच्या मर्जीनं काम चाललं आहे. तिथं कुठले ते संबंधित यंत्रणा जी एजन्सी नेमलेली आहे पाहणी करण्यासाठी, निरीक्षणासाठी, मात्र एकही अधिकारी तिथं उपस्थित नसतो. एकूणच जिल्ह्यातल्या प्रत्येक ठिकाणी जी कामं सुरू आहेत त्या ठिकाणी संबंधित अधिकारी पाहणीच्या नावाखाली, मी सातारा बांधकाम विभागाचं जे कार्यालय आहे ते कसं मोकळं असतं हे दाखवून दिलं.
अजितदादा अजितदादांनी खरं तर आपण जसं म्हणतो की भात शिजवताना भाताचं एक शीत तपासायचं असतं. आज शीतावरून भाताची तपासणी हा जो ही जी म्हणीचा उपयोग अनेक ठिकाणी होतो, तसंच काम अजितदादांनी आज केलेलं आहे. खरं तर सातारा जिल्ह्याच्या बांधकाम क्षेत्रामध्ये एवढं तज्ज्ञ मंडळी काम करत असताना आज साताऱ्यामध्ये क्रीडाईसारखी एवढी मोठी नावाजलेली संस्था काम करते. बांधकाम व्यावसायिकांनी मिळून अगदी अनेक ठिकाणी सातारचं नावलौकिक मोठा केलं. साताऱ्यात भव्यदिव्य अशी इमारत उभी राहते की जी पहिल्यांदाच होती. म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीनं लोकं काम करतायत. मात्र तू म्हणालेल्या मुद्द्यावरती मला निश्चितच सांगायचं की खरं तर ह्या काम ज्या कर्मचाऱ्यांच्या यांचं हालचाल रजिस्टर तपासलं पाहिजे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी. जर वरिष्ठ अधिकारी तपासत नसतील तर संबंधित मंत्र्यांनी यांचं तपासलं पाहिजे. ही जनभावना आहे आज. या अनुषंगानं अजून एक तुला विचारायचं की आज सातारा शहरातील रस्त्यांची झालेली दुरावस्था हा तर तू नेहमीच तुझ्या बातम्यांमधनं मुद्दा मांडतोयस, पण आज जिल्हा वस जिल्ह्यातलं महत्त्वाचं असलेलं शासकीय विश्रामगृह हे नूतन बांधलेलं आहे. खरं तर जुन्या विश्रामगृहाची वेगळी अवस्था नव्हती, त्याच्यावरती पण आपण वेळोवेळी आवाज उठवला होता किंवा बातम्या केलेल्या होत्या.
बरोबर.
या अनुषंगानं आता इथं मंत्री येतात, अनेक मान्यवर येतात, काय सांगशील या अनुषंगाने की नेमकं इथं काय व्हायला पाहिजे आत्ता
मला सगळ्यात तुला एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे. जर ज्या ठिकाणी राज्याचे नेते, देशातले नेते या ठिकाणी येतात त्या ठिकाणच्या कामाची ही हा अवस्था, तर रस्त्यावरून गोरगरीब जे जातात, सर्वसामान्य लोक आहेत, त्यांच्यासाठी ज्या योजनांच्या माध्यमातून जी कामं होत आहे त्या कामांकडे कोण बघणार आहे?
सर्वसामान्याचं?
जर शासकीय कार्यालयांची ही अवस्था आहे तर मग मी वेगळं सांगायची गरज नाही की त्या रस्त्यांच्या कामामध्ये किंवा बांधकामांमध्ये किती फेरफार असेल. हा सगळा ह्याला जबाबदार कोण, तर संबंधित विभागाचे अधिकारी.
सातारकरांच्या इथं उपमुख्यमंत्री येतात आणि आपल्या कामावरती आक्षेप घेतात, झालेल्या कामावरती आक्षेप घेतात, ही आपल्या सातारावासियांसाठी निश्चितच लाजीरवाणी बाब ठरते का? काय सांगशील तू याबाबत?
नक्कीच मी पहिल्यांदा एक स्पष्ट करू इच्छितो. खरं तर अजितदादा खूप दिवसांनी आले. हे जे भेगा पडल्या ते आज नाहीत पडलेल्या, ह्या गेल्या उद्घाटन झाल्यानंतर महिनाभरात झालेली घटना आहे. मात्र इथं शेकडो नेते आले पण त्यांनी ह्याच्याकडे डुंकून पण बघितलं नाही. पण अजितदादा भरपूर दिवसानंतर या ठिकाणी आले आणि आल्यानंतर पहिलं त्यांनी हे बघितलं. त्यामुळं मला कुठंतरी वाटतंय की अजितदादांची जी नजर आहे त्या नजरेतनं जरी त्यांनी त्या अधिकाऱ्यांना झापलं असलं तरी त्या अधिकाऱ्यांवर याचा काय परिणाम होतो हे बघणं गरजेचं आहे.
आपण इथं पाहतोय बोर्ड आहे, महाराष्ट्र शासन सातारा येथील शासकीय विश्रामगृहाचं विस्तारीकरण करणे, तालुका जिल्हा सातारा, उद्घाटन समारंभ शुभ हस्ते माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे, माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय नामदार श्री अजित दादा पवार आणि प्रमुख उपस्थितीमध्ये सर्वच जिल्ह्यातले आमदार, खासदार आणि मान्यवर मंडळी आहेत.
बरोबर.
आज ह्या कोनशिला लागतात कामाच्या ठिकाणी. खरं तर कुठंही इतिहास जतन करण्याचं आपण काम करत असतो की झालेलं चांगलं काम असते तिथं कोनशिला लागतात, मात्र या कोनशिलेची गरिमा राखण्याचं काम त्या अस्मितेला जपण्याचं काम जर अधिकारी करत नसतील तर सातारकर म्हणून, एक पत्रकार म्हणून तुझी नेमकी भूमिका काय राहणार आहे किंवा या संदर्भात काय तू सांगू इच्छितोस?
खरं तर जी कोनशिला लागली आहे त्या कोनशिलेच्या समोरच हे चित्र आहे. खरं तर कोनशिला आपण बघतो आज संगम माहुलीतला जो पूल आहे त्या पुलावरची कोनशिला बघितलं की हां त्या कामाची नेमकी काय क्वालिटी आहे, काय हे आहे हे दिसतं.
ब्रिटिशकालीन पूल
मात्र आज जी कामाची एक वर्ष दीड वर्ष पण नाही झाली या वास्तूला, दीड वर्षाच्या आतमध्ये ही परिस्थिती होते. कुठंतरी ही गोष्ट चुकीची आहे आणि अधिकाऱ्यांचा या सगळ्याला अधिकारीच जबाबदार आहेत. त्यामुळं कुठंतरी अधिकारी या त्यांनी चांगलं काम केलं आहे हे दाखवायचं काम करतील ह्याची अपेक्षा पण बाळगणं चुकीचं आहे. खरं जर तसं असतं तर त्यांनी कधीच ह्याची दुरुस्ती केली असती.
उपमुख्यमंत्री आणि प्रशासकीय कामकाजामध्ये ज्यांचा मोठा वकूब आहे, ज्या व्यक्तीची दूरदृष्टी, ज्या व्यक्तीचं काम आणि ज्या व्यक्तीची इतकी बारकी नजर आपण वेळोवेळी पाहतो, अशा प्रशासकीय कामकाजामधला अत्यंत कुशाग्र असलेला नेता म्हणून अजितदादा ओळखले जातात आणि नेहमीच आपल्याला त्यांच्या कामाबद्दल आदर वाटतो. आज अजितदादा सातारा जिल्ह्यात दौऱ्यानिमित्त आले होते. या अनुषंगाने त्यांनी केलेले हे सुतोवाच हे निश्चितच राज्याला आणि साताराला विचार करणारी गोष्ट आहे. या अनुषंगानं खरं तर गुरुच्या गप्पांचा हा उहापोह होता. गुरुच्या गप्पांमध्ये वेळोवेळी सातारा शहरातील निर्भीडपणानं प्रश्नांची उकल शासनाकडं आणि प्रेक्षकांपुढं मांडण्याचं काम आम्ही करत असतो. आज पत्रकार महेश पवार यांनी आपल्याला वेळ दिलात. वेळोवेळी निश्चितच सातारकरांच्या हिताच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी ते प्रश्न लोकांसमोर आणि प्रशासनासमोर निर्भीडपणानं मांडण्याचं काम महेश नेहमीच करत असतात. त्या अनुषंगानं आज त्यांच्याशी चर्चा केली. गुरुच्या गप्पांमध्ये त्यांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल आपण त्यांचे मनापासून आभार मानूयात. आणि एकूणच या आज अजितदादांनी खरं तर कान टोचलेले आहेत. अजितदादांच्या सोबत फिरणाऱ्या मंडळींना सुद्धा आमची विनंती आहे की आज जे अजितदादांना दिसतं ते आपण त्यांच्यावर फिरत असताना आपल्याला का दिसत नाही? तर आपण आपल्या डोळ्यांवरचे चष्मे, आपल्या गाड्यांवरच्या काचा जरा खाली करा आणि खरं तर साताऱ्याची जी अब्रू वाया अब्रू चव्हाट्यावर मांडली जाते ही कुठंतरी जपण्याचं काम आपण सगळे मिळून करूयात. असंच खरं तर एकूणच चर्चेचा सूर आपल्याला मिळाला, त्याबद्दल पुन्हा एकदा महेश आपण आभार मानूयात. धन्यवाद.